दवले मणीचा वाजप, दवले मणीचा वाजप, दवले मणीचा वाजप, दवले मणीचा वाजप. गणोबा बसला मकरात, गणोबा बसला मकरात, त्याचो नराचो वरू, त्याचो नराचो वरू. दवले मणीचा वाजप, दवले मणीचा वाजप. महादेव बसला मकरात, महादेव बसला मकरात, त्याचो नंदीचो वरू, त्याचो नंदीचो वरू. दवले मणीचा वाजप, दवले मणीचा वाजप. आमची गौर गोकुळात, आमची गौर गोकुळात, दवले मणीचा वाजप, दवले मणीचा वाजप. तुळस मातानी भरत, तुळस मातानी भरत, दवले मणीचा वाजप, दवले मणीचा वाजप. लोकसंस्कृतीप्रमाणे दौलेमाणीचं वादन हे एकतर भल्या पहाटे करायचं, नाहीतर तिन्ही सांजेला करायचं. भल्या पहाटे अशा पद्धतीने करतात की गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ती एक प्रकारे नौबत असते, गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवसापासून सुरू होणारी, ज्याच्यामध्ये असं म्हणतात की गणपती हा देव नसून तो कोणीतरी राजा आहे आणि तो आपल्या घरात विराजमान झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला असं कसं उठवायचं, मग ती नौबत करायची असं पूर्वीच्या स्त्रिया मानत. आणि त्याच्यामुळे आपल्या गोव्यामध्ये ज्या लोक जी लोकनृत्य आहेत किंवा जी लोकगीत गायन परंपरा आहे त्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष एकत्र येऊन एकही असं लोकगीत किंवा लोकनृत्य करत नाही. त्याच्यामुळे स्त्रिया ज्यावेळी घरामध्ये असायच्या त्यावेळी करणार काय, तर मग हे जे वाद्य होतं ते त्यांनी वाजवायला सुरू केलं आणि त्याच्यातनं आपण म्हणतो की आपली मनोरंजन पण होतं, पण त्याच्यातनं एक वेदना मांडली जायची. तर स म्हणजे हे कशासाठी की आपल्याकडे ज्या दवल्या असतात, ज्या एकतर भात वाढायला किंवा आमटी घेण्यासाठी किंवा पूर्वीच्या काळी भात उकडल्यानंतर ते काढायला हे दवल्या वापरल्या जायच्या. आणि ह्याला म्हणतात माण, जी आतून पोकळ असते आणि ती आता आपण पीठ वगैरे मळायला परात वापरतो, पण पूर्वीच्या वेळी पीठ मळायला माणीचा उपयोग केला जायचा. कधी कधी त्याच्यामध्ये भात शिजवल्यानंतर पेज निथळायला सुद्धा माणीचा उपयोग केला जायचा. आणि जर समजा ती माण एकदमच जुनी झाली आणि आता नकोच आहे, दुसरी करायची, तर मग ती माण त्या माणीचा उपयोग गोठ्यातील गुरांना पाणी देण्यासाठी केला जायचा.